एक मध्ये लढत चालू झाली. 1 ला मराठा, 2 ला दिडवागवाडी, 3 ला निरगुडी, 4 ला कोकराळे, 5 ला गंगोती आणि 6 ला दहिवडीमध्ये लढत चालू आहे.
कशी गाडी पोहोचलो, लढत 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 आणि लढत झाली.
बघा कशी बाजी मारली.
सेमी फायनल या मैदानातील 2 सुटला आणि 2 रणसंग्राम चालू झाला. सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये लढत चला. बघा कसा ध्रुव आवडतोय. एक सुपर फास्ट बाहेर गेली. 5 गाड्या पळताय, 5 गाड्यामध्ये लढत चला.
गाडीवर 3 सुटला. 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार तिसरा फायनलचा गुलालाचा मानकरी? लढत चालू. बघा सुंदर अशी लढत चालू. आड्याल गावठी पड्याल लकी आहे. बघा लढत आहे. अतिशय सुंदर. होत्याचं नव्हतं झालं.
काय नाही, बैलगाडी क्षेत्र आहे, काय पण घडू शकत.
अहो त्याच्या दिसण्यावर जाऊ नका. अहो ते कडाने जरी असलं तर काय पण करून दाखवू शकतो असा हा गावठी शेत आहे. 4
आणि 4 मध्ये लढत चालू झाली.
कोण होणार चौथा गुलाबाचा मानकरी? लढत चालू आहे. आड्याल पड्याल तिकडं विरकरवाडी पड्याल 2 गाड्यात लढत.
सुंदर गाडी पडेल राजा, अतिशय सुंदर.
राजासारखं राज केलं.
आडल विठ्ठल नाना होते आणि पड्याला मुश्रीफ होता. गुरु आणि चेल्यामध्ये लढत झाली. पंच निकाल
सेमी क्रमांक
5 सुटला आणि 5 चा रणसंग्राम चालू झाला.
कोण होणार पाचवा गुलालाचा मानकरी?
6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये लढत. बघा कसा धुळा आवडतोय. सुंदर अशी लढत चला. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी.
सुंदर
अतिशय सुंदर.
प्रेक्षक बैलाला कुणी दगड मारू नका.
लक्षात घ्या ठिकाणी प्रेक्षक वर्ग. आता 2 नंबर तासावरती दोनच का?
सहावा गुलालाचा मान कुणाच्या नशिबे? लढत चालय सहा मध्ये सुंदर अशी लढत चालय. कोण होणार फायनल साठी पात्र? काटाकीर अशी लढत आहे. कोण होतंय बघा फायनल साठी पात्र. लढत चला, लढत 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 लढत.
अतिशय सुंदर
सुंदर गाडी पड्याल होता चिवळा.
चला गाड्या सोडा गेलेले, गाड्या सोडा गेलेले.
गुलाबाचा मान करू.
सेमीफायनल 7 पळतोय.
दिलीप ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. सुटला. आठवा गुलाबाचा मानकरी कोण? 1 ला सदाशिवनगर, 2 ला माळशिरस, 3 ला विरकरवाडी, 4 ला धारपुरी, 5 ला मलवडी. 5 जणात लढत. कोण होणार फायनल साठी पात्र? पाचवा गुलाबाचा मानकरी लक्ष्मणराव.
दोघात काटाकिरी.
चिवळा ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
या ठिकाणी सकाळपासून सुंदर असं मैदान संपन्न झालं. नागोबा देवाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी जो पंचांनी निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी घोषित केला जातोय. मला वाटतं या मैदानामध्ये सकाळपासून या मैदानामध्ये 400 प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला होता.
या ठिकाणी सकाळपासून भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं नागोबा देवाच्या यात्रेनिमित्त.